नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खूप दिवसांनी माझ्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. इथून पुढे रोज व्हिडिओ येणार आहेत. तर चला तर आपण स्टोरीला सुरुवात करूया. Alert! Bloodline trigger phase 2 activated. Arjun target or ally unfielded. वाणी मागे सरकते. वाणी थरथरत, सर, आता युद्ध आणखी मोठे होणार आहे. रुद्र स्क्रीनकडे पाहत, डोळ्यांत निखारा. रुद्र, नाही वाणी, आता फक्त युद्ध नाही, आता हिस्ट्री परत लिहिली जाणार आहे. रुद्रचा जबडा आवळलेला, डोळे लाल. Rudra, operation bloodline hunt phase 2 सुरू करा. स्क्रीनवर लिहिलेलं, Two lions, one blood. Location Mumbai. मध्यरात्री लाईव्ह समुद्रावर काळोखाचा धुक्याचा थर, जुनी क्रेन्स, तुटकी लाईट्स, दूरवर जहाजांचे हॉर्न्स, शहराचे कुजबुजणे, गुप्त CCTV. Drone हळूच डॉकयार्डवर होव्हर होते. वॉर रूममध्ये रुद्र, वाणी आणि जियान स्क्रीनकडे पाहत. कॅमेराकडे हळूहळू एक आकृती येते, हूड घातलेली डोक्यावर, चेहरा बहुतेक लपलेला. जियान हळूच, सर, अर्जुन मूव्हमेंटने सुरू केला आहे. रुद्र काही बोलत नाही. त्याच्या नजरेत जुन्या आठवणींचा तुटलेला प्रकाश दिसतो, जणू भूतकाळ एखाद्याचा पाठलाग करणाऱ्या सावलीसारखा पुन्हा उभा आहे. वाणी, सर, तुम्ही म्हणालात की अर्जुन. रुद्र हाताने तिला थांबवतो. डोळे स्क्रीनवर. दृश्यात अर्जुन एक भला मोठा स्टोरेज कंटेनर उघडतो. धुळीने भरलेला. 34 वर्ष जुना. तो आत हात टाकतो आणि बाहेर काढतो एक पुरातन सिल्वर केस. त्यावर सिंघानियाचं चिन्ह, जुना परिवार चिन्ह. वॉर रूममध्ये डेड सायलेन्स. जियान थरथरत स्क्रीन झूम करतो. त्या केसवर कोरलेलं नाव, सूर्यवंश प्रोजेक्ट, की युनिट. वाणीचा श्वास थांबतो. वाणी, हे तर तुमच्या वडिलांचा रिसर्चमधील टॉप सिक्रेट कंपाऊंड आहे. रुद्रची मान हलक्याने झुकते. त्याचा आवाज खोल, तुटलेला, पण अजूनही सिंहासारखा. रुद्र, हो, आणि ज्याला हे मिळालं तो सिंघानिया एम्पायरचं भवितव्य ठरवतो. स्क्रीनवर अर्जुन सिल्वर केस हातात घेतो. तो शांत, पण डोळ्यात अशी आग जी फक्त बिट्रेयलने जन्माला येते. अर्जुन अचानक कॅमेराकडे दिसतो.
तो वर पाहतो. अंधारातले दोन डोळे थेट वॉर रूममधील स्क्रीनकडे रोखल्यासारखे. जियान दचकून मागे उडी घेतो. जियान: He is looking at the drone. What? How does he know? Camera feed glitch होतो. सगळ्यांची धडधड वाढते. स्क्रीन क्रॅकसारखा दिसतो. मग क्लिअर होतो. अर्जुन आपला हूड हळूच खाली करतो. पहिल्यांदाच त्याचा चेहरा दिसतो. कडक जबडा, डोळे रुद्रसारखेच, पण त्यात वेगळाच अंधार. वॉर रूम मध्ये वाणी पूर्ण थरथरलेल्या आवाजात. वाणी: Sir, he looks like you. रुद्रच्या डोळ्यात हलका कंपन. मानव असलेला शेवटचा क्षण. मग सर्व शांत होतं. स्क्रीनवर अर्जुनचे ओठ हलतात. ड्रोन माईक फेंट व्हॉइस पकडतो. अर्जुन, खूप शांत, खूप घातक. "हॅलो रुद्र." वाणी शॉक्ड. वाणी: तो तुम्हाला डायरेक्टली बोलतो आहे. अर्जुन पुन्हा म्हणतो, यावेळेस अधिक स्पष्ट. अर्जुन: You found me late. Too late. War रूममध्ये जड, चिरणारी शांतता. रुद्र अखेर बोलतो. पहिल्यांदा भावनांचा एक तुकडा झळकतो. रुद्र, हळू पण वादळासारखा. अर्जुन, तू परत आलास? स्क्रीनवर अर्जुन हलकेच हसतो. ते हसू शांत नाही, ते युद्धाची घोषणा. अर्जुन: मी परत आलो, पण तुझ्यासाठी नाही. तो सिल्वर केस बंद करतो. ते खांद्यावर टांगतो आणि पाठीमागे फिरतो. अर्जुन: आईसाठी. वाणीचा चेहरा पांढरा पडतो. वाणी: आई म्हणजे माधवी? रुद्रच्या चेहऱ्यावर रक्ताचा एक थेंबही नाही. तो दगड झाला. अर्जुन दूर जातो, धुक्यात अदृश्य होण्यासाठी. जाण्यापूर्वी थांबतो आणि बोलतो एक अंतिम वाक्य. अर्जुन: रुद्र, तू वडिलांचा वारस, पण मी आईचा बदला. फीड कट होते. वॉर रूममध्ये सर्व दिवे लाल. वाणी हळूच रुद्रजवळ येते. त्याच्या चेहऱ्यावर अश्रू नाहीत, रडणं नाही, पण सांगता न येणारा वेदनेचा पर्वत. वाणी: सर, आता काय? रुद्र एक दीर्घ श्वास घेतो. जड, विघातक, निर्णायक. तो डोळे मिटतो. पुन्हा उघडतो. त्यात आता भाव नाही, फक्त युद्ध आहे. रुद्र: आता माझा सिंह माझ्या रक्तालाच सामोरा जाणार. वाणीचा आवाज तुटतो. वाणी: अर्जुन तुमचा भाऊ आहे. रुद्र तिच्याकडे न बघता बोलतो. रुद्र: हो, म्हणूनच हे युद्ध परकीयांपेक्षा जास्त भयंकर आहे. तो टेबलवर एक खास रेड की कार्ड ठेवतो. जियान भीतीने थरथरतो. जियान: सर, हा तर ब्लडलाईन लॉकडाऊनचा मास्टर ॲक्सेस आहे. कधीही न वापरलेला. रुद्र की कार्ड टेबलावर टेकवतो. रुद्र: आता वापरणार. स्क्रीनवर मोठं लाल शीर्षक झळकत लागतं. Operation bloodline hunt, phase 3, brother against brother. दूरवर समुद्रावर अर्जुन एकटा उभा, हातात तो सिल्वर केस, डोळ्यांत ज्वाला. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.